आमदार होणार, काय सांगाल तुम्ही?
आज आपण पाहतो विकास कामं जर बघितली तर अ, किरण लहामटे साहेबांची जर आज अ, कामं जर बघितली प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक ता तालुक्यामध्ये आता कालच अ, सभा झाली. आपण अ, बघितलं का प्रत्येक सर्वसाधारण माणूस अ, सभेला स्वतःची भाकर खाऊन सभेला होता. त्याच्या कालच्या सभे आम्हाला कुठलेही पक्ष दे पैसे दिले नव्हते.
कुठले पैसे दिले नव्हते तुम्हाला?
आणि मा- मागच्या पाच वर्षात आम्हीच त्यांना, अ, पैसे देऊन उभं केलं होतं. आणि आ- आज अ, पा जाण त्यांनी ठेवली म्हणजे प्रत्येक अ, समस्येवर ते त्यांनी अ, समाधान क- करेल असंच कामं केली.
पण त्यांची जाण ठेवली का साहेबांनी?
पाण्याचे पाण्याचा वाटप असेल, अ, एक श- रस्ते असतील, प्रत्येक गावामध्ये अ, मंदिरांची कामं असतील, अ, मशानभूमी असेल, ब- प्रत्येकाला अ, प्रत्येक गावात जाऊन वस्तीवर वाडी वस्तीवर जाऊन त्यांनी त्यांची कामं व्यवस्थित पार केली. म्हणूनच कालच्या सभेमध्ये तुम्ही बघितलं असाल का सर्व सर्व साधारण माणूस स्वतःहून भा भाकरी बांधून आला होता. कालच्या सभेवरूनच त्यांचा अ, विजय हा निश्चित झालेला आहे.
अं, मामा काय सांगाल तुम्ही?
आम्ही ना गेले पस्तीस वर्षे भागडी म्हणून लई गावात भागडी म्हणून एक युरिया आहे, तो दुर्गम एरिया आहे, पण आदिवासी समाज भागडी म्हणून वाडी, ते पस्तीस वर्षे तिथं लाईटीचा काही लवलेच नव्हता.
आदिवासी समाज आहे. हा, म्हणजे स्वतंत्र काळापासून लाईटच नव्हती तुम्हाला?
पण जसे लहामटे साहेब लाईटच नव्हती पस्तीस वर्षात तरी लाईट नव्हती. पण लहामटे साहेब जसे सत्तेवर आले, एक हेलपाटा मारला आम्ही राजूरला, तर ते हेलपाटे सरचे त्याने आम्हाला डायरेक्ट ट्रान्सफर हो दिला आणि
हा, तुम्हाला लाईट उपलब्ध करून दिली,
उपलब्ध करून दिली.
अकोला तालुक्यात कोण आमदार होईल काय सांगाल साहेब तुम्ही?
अकोला तालुक्यातील आमदार किरण लहामटेच होते.
का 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 आम- अं, लहामटे आमदार होतील काय सांगाल तुम्ही?
किरण लहामटे यांचा असा अनुभव आलेला आहे, गेले पाच वर्षापूर्वी त्यांना आम्ही आमदार केलेले आहे. त्या काळामध्ये त्यांनी आम्हाला मशानभूमी दिलेली, त्या मशानभूमी पाण्यामध्ये गेली होती, त्याचे काम अडवलं. स्वतः आमदार आले, त्यांनी दगडाने फोडून बघितलं, इंजिनियर कॉन्ट्रॅक्टदार सगळे होते, त्यांनी ते काम वाढवून दिलं. बाकीचे विरोधक आम्हाला नाव ठेवत होते, असा आमदार परत होणार नाही. कामावर येऊन बघून काम कसं कर, परत पुन्हा त्यांना संधी द्यायची, चांगले काम करता म्हणून त्यांना संधी दिली पाहिजे.
म्हणजे पुन्हा त्यांना संधी द्यायची तुम्हाला? इथून मागच्या काळात अशी काही कामं झालीच नाहीत.
झालीच नाही इथून मागच्या काळात झाली नाही. इथून मागं आहे ना म्हणजे काम आम्हाला बघायला भेटली नाही. म्हणजे ह्या आमदारांनी एक नंबर कामं केलेली तालुक्यासाठी, मग त्यांनी भरपूर कामं दिली, भरपूर निधी दिलेला आहे. असा आमदारच नाही का एका गावालाही निधी नाही दिलेला.
बाजार तहसील कार्यालय अकोला तालुक्यात.
त्या त्यांच्या संघ जरी पुढारी नसतील पण सर्वसामान्य जनता नक्कीच आहे त्यांच्याबरोबर.
बांधावरची पब्लिक आहे.
हो, ते काय जुनी म्हण होती ना एक का बा मोठा बैल आणि वाडायचा गोड्या खास खायचा, तशी पद्धत झालेली.
हा,
आता हे घोडे आहे ना हे असेच राहणार, मोठ्या बैलाने वाडायचा आणि घास घोड्याने खायचा.
आमचेच होणार जे काम करतो म्हणून.
का बरं लहामटे?
पण एक कर म्हणा, ज्येष्ठ नागरिकांना काहीतरी करून ठेव.
काय काम? हं. आमदार होईल काय सांगाल?
किरण लहामटे.
का पण?
त्यांनी रस्त्याची कामं केली. आमची माळवाडी आहे, माळवाडीच्या रस्त्याला वीस लाख रुपये निधी दिलेली.
मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो, एकोणीसशे पंच्याण्णव सालचं इलेक्शन झालं त्यावेळेस माननीय मधुकर पिचड यांच्या विरोधात टोटल सगळे पुढारी गेले होते आणि आम्ही सर्वसामान्य त्यावेळेस आम्ही काय फार मोठे नव्हतो, पण आम्ही सर्व म्हणजे ज नवतरुण कार्यकर कार्यकर्ते त्यांच्याबरोबर होते. त्यावेळेस आम्ही साहेबांना निवडून दिलं. तीच परिस्थिती आज झाली. मी फक्त एकच उदाहरण सांगेल का मंदिरामध्ये ज्यावेळेस देवाजवळ जातो आपण मंदिरामध्ये, त्यावेळेस तिथे जे भडवे असतात ना ते दर्शन घेऊन देत नाही देत नाही मंदिरामध्ये देवाचं दर्शन घेऊन देत नाही, ते आले का माणसाला ढकलतात. तसे मधुकरच्या पिचड भोवती जे पिलावळ होती हे त्यांना विचारल्याशिवाय पिचड साहेबांना भेटता येत नव्हतं. आज असा एक आमदार तयार झालाय का सर्वसामान्याच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या घरी येऊन तो जेवण करतोय. एकच फक्त साधारण गोष्ट सांगायला, आमच्या घरी आला चपलावर बसून जेवण करणारा एकमेव आमदार आहे हा, सर्वसामान्यांची कळकळ करणारा. आज आमच्या गावात कधीच हे नव्हतं, आम्हाला साडेपाच कोटी रुपये तलावाला दिलेत.
तुमच्या गावात कधी वैभव पिचड, अमित भांगरे कधी आलेत का?
कधीच नाही, याच्या अगोदर कधीच नाही आले, याच्या अगोदर कधीच नाही आले.
अमित भांगरे कधी पाहिले तुम्ही?
इलेक्शन मध्ये आलेच नाही ललितमध्ये, तर पाहण्याचा प्रश्नच काय.
याच्या अगोदर कधी पाहिलेच नाही? नाही
ललितमध्ये त्यांना विचारा, मी त्यांच्या समोर विचारन, तुम्ही इलेक्शनच्या अगोदर ललितमध्ये किती वेळा आले?
म्हणजे हे अं,
इलेक्शन चालू व्हायच्या चार महिने अगोदर त्यांना विचारा, तुम्ही ललितमध्ये आलते का?
तुम्ही पहिल्यांदा निवडणुकीतच पाहिले त्यांना?
निवडणुकीतच पाहिलं त्यांना. त्याच्या अगोदर त्यांच्या वडिलांची आमची ओळख होती, नाही असं नाही, पण अमित भांगरे ज्यावेळेस इलेक्शन मध्ये आले तर पहिल्यांदाच ते इलेक्शन प्रमाणे ललितमध्ये आलेत, त्याच्या अगोदर ललितमध्ये आले.
जनसामान्याचा कोण नेता आहे मग आता?
जनसामान्य आमदार किरण लहामटे.